नम बुद्ध आहे हे हिंद हे सरदास माझ्या सर्वजण आज विश्वशांती बुद्धीदाराला भेट द्याव्या ठिकाणी आलो ते भेट देत असताना ते काम अत्यंत निकट देण्यात आलं आहे अशी पूर्ण चर्चा उदिकेरीमध्ये आहे त्याच्यात काय सततता दाखवण्याचं काम आणि काही केलेलं आहे जवळपास वीस वीस कोटी रुपये खर्च करून ते निकष काम एक वर्ष केलेलं आहे ह्याच्यामध्ये दुसरी ठेकेदार आहे बीएमसीचे अधिकारी आहेत मागणी आहे बहुजन विकास आहे बँकची वीस कोटी रुपये खर्च करून इमारत पडत असेल इमारतीला भेडा पडत असतील प्रागतिक इमारतीचं नाव गेलं देशाच्या आदरणीय महामारी राष्ट्रपती या ठिकाणी आल्या त्यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन झालं आणि असं होत असताना या इमारतीला गळती लागत असेल की शोभणी काम त्या गुतदाराने केलं आहे मग त्या गुत्तदारावर आणि त्या बीएमसीच्या अधिकाऱ्यावर जे कोणी अधिकार होते त्या सर्व तात्काळ फसवून कधी पाहिजे कारण समाजाचं एक असे स्थान आहे मला फसवण्याचं काय नाही केलंय जनतेला फसवलं समाजाला फसवलं शास्त्राला फसवण्याचं काय नाही केलंय तत्काळ फसवणूक टाकलं पाहिजे जनतेच्या पैशावर दौऱ्या दाखवण्याचं काय नाही केलेलं आहे आज आम्ही सर्व कामं आण सगळ्या कामात आहेत पंचायत समिती असेल बेडसी असेल तसेच तशीच कार्यालय असेल उगा अधिकारी करायला असेल सर्व काम त्यांच्या बांधण्या कराल आज तरी जातात गर्दी लागलेली आहे मुळात काम सर्व निकषत आहेत मुलं अंच्या सर्व कामाची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना काय आधार टाकलं पाहिजे आज सर्व गुजरात बोमा मारतायत अंधे बोमा मारताय बिले मिळत नाही मिळत नाही कामच निरकता बिले कसे मिळतील पण शास्त्राला विनंती आहे वीस कोटी रुपये खर्च करून काम झालंय वास्तूचं काम झालंय जो पण ते विहाराचं काम झालंय जो पण चौकशी आणि बिल झाल्या तेवढे आणि बिल दिला असेल तर ते शास्त्राने वसूल करावं या भूत बौद्ध देहाचं काम अत्यंत चांगल्या तऱ्हेचं पुणे शिल्प करण्याचं काम त्या ठिकाणाला करायला लावावं ला ही मागणी बहुजन विकास अभियानचे आम्ही सातत्याने या ठिकाणी सातत्याने विरोध करता आहोत कारण त्या विरोध विरोधासाठी विरोध नाही त्या गोष्टी वाईट करतात त्याला बहुजन विकास अभियान सातत्याने विरोध करताना आलाय आणि खरं राहणार आहोत आम्ही कदाचित राजकारण वगैरे केलं नाही आम्ही राजकारणाची गरज नाही आम्हाला कुठे पक्षाची गरज नाही कुठे बाजूला देणं गरजे नाही आम्ही विरोध विरोध करणार नाही चांगल्या गोष्टी चांगल्या म्हणणार आणि वाईट गोष्टी वाईट म्हणणार हे मी सांगू इच्छितो जय हिंद जय हिंद जय संविधान